नूतनीकरण न केल्यानं जिल्ह्यातील अठरा अपंग शाळांची मान्यता रद्दची कारवाई दिव्यांग कल्याण विभाग आयुक्तांकडून करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली.
विहित मुदतीत संस्थेकडून चालवण्यात येत असलेल्या अपंग शाळांचं नूतनीकरण न केल्यानं राज्य दिव्यांग कल्याण विभागाच्या आयुक्तांनी सोलापूर जिल्ह्यातील सतरा विना अनुदानित तर एका अनुदानित अपंग शाळेची मान्यता रद्द करण्याची कारवाई केली. या कारवाईमुळं या शाळा व्यवस्थापनांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. राज्य दिव्यांग कल्याण विभागाकडून दिव्यांग मुलांसाठी सेवाभावी संस्थेच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या शाळांना अनुदान देण्यात येतं. मात्र सोलापूर जिल्ह्यातील अठरा शाळांनी विहित मुदतीत शाळा मान्यतेचं नूतनीकरण न केल्यानं या शाळा आता अनोंदणीकृत म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळं या संस्थांना आता शासकीय अनुदान मिळणं बंद होणार असल्याची माहिती जिल्हा दिव्यांग कल्याण अधिकारी मनोज राऊत यांनी दिली. विहित मुदतीत शाळा मान्यतेचं नूतनीकरण न केल्यानं अभिनव मूकबधीर विद्यालय माळशिरस आणि अंध निवासी शाळा पंढरपूर या दोन शाळांची मान्यता रद्द करण्यात आली. यात पंढरपूर येथील शाळेकडून प्रस्ताव आता सादर करण्यात येत असल्याची माहितीही प्रशासनाकडून देण्यात आली. श्रीमंत सिंथिया साहेब अपंग मूकबधीर केंद्रीय विद्यालय चिखली, भगवानदादा मतिमंद निवासी शाळा वैराग, आनंदराव देवकते मतिमंद निवासी विद्यालय राजूर, मतिमंद निवासी शाळा डिकसळ, प्रणिती मतिमंद निवासी शाळा तळे हिप्परगे, स्वामी समर्थ मतिमंद निवासी शाळा आगळगाव, सोजर मतिमंद शाळा सीना दारफळ, सोजर मतिमंद निवासी शाळा बार्शी, ज्ञानप्रबोधिनी मतिमंद निवासी शाळा कोर्टी, संत मेहरलाल बाबा निवासी मतिमंद शाळा मालवंडी, माधवरावजी सिंधिया साहेब अपंग मूकबधीर केंद्रीय विद्यालय चिखली, भगवानदादा मतिमंद निवासी शाळा राजूर, मतिमंद निवासी शाळा डिकसळ, प्रणिती मतिमंद निवासी शाळा तळेहिप्परगे या विनाअनुदानित शाळांचीही मान्यता नूतनीकरण नसल्यानं रद्द करण्यात आली.
कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार अ, ज्या संस्थांनी नोंदणी प्रमाणपत्र नूतनीकरण अ, अद्याप केलेले नाही अशा संस्थांची अशा संस्थांना अनोंदणीकृत अ, करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील दोन अनुदानित आणि अठरा इतर अशा वीस शाळांचा समावेश आहे.